विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कावेरी खुरणे, वसंतदादा पाटील महाविद्यालय, बीड. मराठी व्याकरण हा आपल्यासाठी महत्त्वाचा विषय घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणामधील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे शब्दाच्या जाती. विद्यार्थी मित्रांनो, शब्दाच्या एकूण आठ जाती आहेत. त्यापैकी त्याचे वर्गीकरण केले असता विकारी आणि अविकारी अशा शब्दाच्या जाती आहेत. आता शब्दाच्या जातीमध्ये आपण पाहतो अविकारी शब्दामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद यांचा समावेश होतो. तर अविकारी शब्दामध्ये क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय यांचा समावेश होतो. तर या चार चार वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आपण आज पाहणार आहोत. या चारही अविकारी चार आणि विकारी चार. विकारी कशाला म्हणतात? तर ज्याच्यावर विकार होतो त्याला म्हणतात विकारी, आणि ज्यांना कुठल्याही प्रकारचा विकार होत नाही त्यांना आपण अविकारी असं म्हणतो. शब्दाच्या जातीच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. आज प्रामुख्याने आपण पाहत आहोत या नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर आज आपण पाहत आहोत विकाऱ्या विकारी शब्दांच्या जाती. हे हे शब्द लिंग, वचन आणि विभक्तीनुसार बदलतात. पहिली जात आहे नाम. व्यक्ती, वस्तू, ठिकाण किंवा गुणांचे नाव, त्याला आपण नाम म्हणतो. सर्वनाम, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्द म्हणजेच सर्वनाम. उदाहरणार्थ तो, ती, ते. विशेषण, नामाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द म्हणजे विशेषण. सुंदर, चपळ, मोठा, लहान, जोरात याला आपण म्हणतो विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? विशेषण असं म्हणतो. तर तिसरा घटक आहे क्रियापद. क्रिया वाक्यातील क्रिया दर्शविणाऱ्या शब्द जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला आपण क्रियापद असे म्हणतो. येतो, जातो, खातो, पितो, राहतो, उठतो, बसतो या पद्धतीचे आपण क्रियापदाचे रूप सांगू. जसं आपण विशेषणाचे सांगितले, सर्वनामाचे सांगितले, तसेच नामाचे देखील आपण विशेषणे शब्द उदाहरणे सांगितलेले आहेत. आता आपण प्रत्येकाच घटकाबद्दल माहिती घेणार आहोत, पण त्याआधी आपण विकारी शब्द कोणते, ते कसे असतात, हे शब्द लिंगवचन आणि विभक्तीनुसार बदलतात. पुढच्या घटकामध्ये आपण लिंगवचन तर पाहणारच आहोत, तत्पूर्वी या शब्दाच्या जाती आपण पाहत आहोत. आता अविकारी शब्दाच्या जाती पाहत असताना आपल्याला हे शब्द लिंगवचन आणि विभक्तीनुसार बदलत नाहीत. हे कशानेच बदलत नाहीत, लिंगवचन आणि विभक्तीनुसार बदलत नाहीत, त्याला काय म्हणायचं? अविकारी अव्यय शब्द असं म्हणायचं. त्याच्यामध्ये नंबर एक आहे क्रियाविशेषण. क्रियाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. आज, काल, हळू, या प्रकारचे उदाहरण आपल्याला त्यामध्ये देता येतील. यामध्ये दुसरी जात आहे शब्दयोगी अव्यय. नामाला जोडून येणाऱ्या आणि त्याचा संबंध दर्शविणारे शब्द म्हणजेच शब्दयोगी अव्यय. त्याचं उदाहरण सांगता येईल आपल्याला, घरात, देवाजवळ. तिसरी विकारी जात आहे उभयान्वयी अव्यय, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारे. मराठीमध्ये आपल्याला नामाचे प्रकार माहीत असतील, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम कशाला म्हणायचं? एकाच जातीच्या पदार्थाच्या समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ मुलगा, शाळा, घर, पुस्तक, नदी, शहर. विशेष नाम एखाद्या विशिष्ट व्यक्ती, प्राणी, वस्तू यांच्या ठेवलेल्या नावाला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ सुरेश, गंगा, पर्वत, यमुना, हिमालय याला विशेष नाम असं म्हणतो. भाववाचक नाम ज्या नामाने प्राण्याच्या, वस्तूच्या गुणधर्माचा किंवा त्यांच्या भावाचा बोध होतो त्याला आपण भाववाचक नाम असे म्हणतो. आनंद, दुःख, शौर्य. समूहवाचक नाम काही व्याकरण का व्याकरणात या प्रकाराचाही उल्लेख केलेला आढळतो. ज्या एकाच प्रकारच्या वस्तूचा समूहाला दिलेले नाव त्याच्यामध्ये समाविष्ट असते. उदाहरणार्थ आपल्याला सांगता येईल सैन्य, वर्ग म्हणजे समूहाचा बोध ज्याच्या माध्यमातून होतो त्याला समूहवाचक नाम असे म्हटले जाते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दुसरा शब्दाची जात पाहणार आहोत, सर्वनाम. सर्वनामाचे मुख्य सहा प्रकार आहेत. पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य, अनिश्चित आणि आत्मवाचक. नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सर्वनामांचा वापर केला जातो. पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणारा, ऐकणारा किंवा ज्याच्याबद्दल बोललं जात आहे अशा व्यक्ती वापरले जाणारे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला सांगता येईल मी, तू, तो. दर्शक सर्वनाम एखाद्या विशिष्ट व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणाकडे निर्देशन करण्यासाठी वापरले जाते त्याला म्हणतात दर्शक सर्वनाम. उदाहरणार्थ हा, ती, ते. संबंधी सर्वनाम दोन वाक्यात जोडणारे जे काम जे करतात त्याला आपण म्हणतो संबंधी सर्वनाम. उदाहरणार्थ जो, जी, जे. प्रश्नार्थक सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी वापरले जाणारा हा प्रकार आहे, कोण, काय, कोणाला. आता चौथा जो प्रकार आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, ज्याबद्दल निश्चित माहिती नसते त्याला स सामान्य सर्वनाम असे म्हटले जाते. धन्यवाद.